विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती. मंदिरातला भ्रष्टाचार हा चर्चेचा विषय झालेला आहे, कारण प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार दिसतोय. मंदिराच्या जमिनी गायब आहेत, मंदिराचं लाडू मध्ये घोटाळा आहे, मंदिराच्या चांदी, सोनं, पाचू, मोती, माणिक ह्यात पण घोटाळा आहे. आणि आता ह्याची सखोल चौकशी करावी म्हणून इथं धरणे आंदोलन चालू आहे. त्याला आमचा महर्षी वाल्मिकी संघाचा आमचे दादासाहेब करकमकर आहेत, संपत आहेत, तर जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत. येणाऱ्या मध्ये शासनानं लवकरात लवकर यांच्या मागण्याची दखल नाही घेतली तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाला यांच्यासोबत पूर्ण ताकदीनिशी आंदोलन गरज तरी उग्र आंदोलन करू आणि वेळ प्रसंगी शासन आमचे लक्ष देत नसल, त्यांच्या मागणीकडे लक्ष देत नसल तर हे अधिकारी मंदिरातनं बाहेर वडून त्यांच्या तोंडाला काळं फासावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघव.